नमस्कार मित्रांनो, आज आलो मी चाकणला ABC बिल्डरच्या साईटवर आलो आज. आणि इथं जे नवीन गाळे झालेत त्या इथं लाईट बसवल्यात आणि त्या लाईट चालू बंद करण्यासाठी एक सिक्युरिटी त्यांनी ठेवला आहे. पण त्यांना असं करायचं होतं की त्यांचं असं म्हणणं होतं की तो लाईट मला ॲटोमॅटिकमध्ये चालू बंद झाली पाहिजेत, तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल. तर मी त्यांना सजेस्ट केलं की आपण त्याला एक डिजिटल टायमर टाकूया आणि डिजिटल टायमर टाकल्याच्या नंतर तुमच्या लाईट ऑटोमॅटिक चालू बंद होत्या, फक्त तुम्ही टायमिंग सांगा की तुम्हाला लाईट कधी चालू करायच्यात. तर त्यांनी मला सांगितलं की आपल्याला संध्याकाळी 6 वाजता लाईट चालू करायच्या आणि 10 वाजता लाईट संध्याकाळी बंद करायच्या. तर त्यानुसार मी आज इथं तो डिजिटल टायमर वगैरे घेऊन आलो आहे. डिजिटल टायमर आहे, एक कॉन्टॅक्टर आहे, पॉवर कॉन्टॅक्टर. आपण तो टायमर इन्स्टॉलेशन करण्याचं काम चालू आहे ह्या साईडला, तुम्हाला दाखवतो मी. या साईडला हनुमंत तो टायमर इन्स्टॉलेशन करतोय आणि या साईडला हनुमंत टायमर इन्स्टॉलेशन करतोय आणि त्यांनी कॉन्टॅक्टर पण इन्स्टॉलेशन केलेला आहे. आता तो त्याचा टायमरवरती त्याचं सेटिंग करतोय आणि आपण ह्याच्यावरती ह्या तुम्हाला दाखवतो मी, बाहेरचे शॉप आहेत, यावरती लाईट आहेत. एक मिनिट, हे पाऊस पण आला ह्या साईडला, हा तुम्हाला दाखवतो. आता जे शॉप आहेत हे सगळे असे त्यांचे कमीत कमी इथं 50 ते 60 शॉप आहेत असे सगळे. हे असे सगळे शॉप आहेत, हे रोडपर्यंत शॉप आहेत सगळे. हे इथल्या स्ट्रीट लाईट आणि इथल्या ह्या सगळ्या ज्या स्पॉट लाईट आहेत त्या आपण सगळ्या टायमरवरती चालू बंद करणार आहे, कारण की त्यांना लाईट टायमिंगवर चालू होत नव्हती, सिक्युरिटी टायमिंगला लाईट चालू पण करत नव्हते आणि टायमिंगला लाईट बंद पण करत नव्हते. त्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की लाईट बिनकामाची चालू राहते, त्यासाठी लाईट बिल जास्त येत आहे. तर आपण त्यांना एक टेक्निकल सोल्युशन दिलं होतं की डिजिटल टायमर बसवूया आणि डिजिटल टायमिंग बसवल्याच्या नंतर लाईट ऑटोमॅटिक तुमची बंद होईल आणि लाईट ऑटोमॅटिक चालू होईल. जर कोणाला असं जर काम पाहिजे असेल आमच्याकडनं, तुमचं गोडाऊन असेल, तुमची कंपनी असेल किंवा तुमचं काही सोसायटी असेल, तुम्हाला जर लाईट ऑटोमॅटिक जर चालू बंद करायचे असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आपण तुम्हाला डिजिटल टायमर वगैरे मी इन्स्टॉलेशन करून देतो आणि तुमची लाईट वेळेत चालू होईल आणि तुमची लाईट वेळेत बंद होईल. म्हणजे जास्त वेळ तुमची लाईट चालू पण राहणार नाही, त्यासाठी तुम्हाला लाईट बिल पण जास्त येणार नाही आहे. तर तुम्हाला अशाच कामासाठी तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा. आम्ही इंडस्ट्रीयल, डोमेस्टिक, कमर्शियलमध्ये ऑल इलेक्ट्रिकलचे कामं करतो. तर आज त्यासाठीच आपलं चाकण साईडला काम चालू आहे आणि तो टायमर इन्स्टॉलेशन करून दिला आपण त्यांना. आता त्या लाईट आपण आता चालू बंद त्या टायमरवर करणार आहेत. त्या साईडला बघा, टायमर कुठं बसवला आहे तुम्हाला दाखवतो मी. हा बा, टायमर आणि कॉन्टॅक्टर त्या साईडला बसवला आहे आणि हनुमंत तिकडे टायमिंगवर सेंड करतोय, सेटिंग करतोय. जर मित्रांनो जर कोणाचं जर कंपनीमध्ये, सोसायटीमध्ये, फॅक्टरीमध्ये जर तुम्हाला जर ऑटोमॅटिक लाईट चालू बंद करायची असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आम्ही नक्कीच तुम्हाला सोल्युशन देऊ. तेव्हा ह्या साईटला पण आपण इथं MSCBचे मीटर वगैरे इन्स्टॉलेशन करून देणार आहे त्यांना सगळे. आणि ह्या साईटला आपण टायमर इन्स्टॉलेशन करून दिला आहे. चला मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही असंच नवीन नवीन आमच्या इलेक्ट्रिकल कामासाठी तुम्ही आम्हाला फॉलो करा. आमचं साईट वर्क आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. जर कोणा इलेक्ट्रिकल कामं करून घ्यायचे असेल तर आम्ही तुम्हाला इलेक्ट्रिकलचे, इलेक्ट्रिशियनचे कामं पण करून देऊ. जर कोणाला काही आमच्या इलेक्ट्रिकल कामाविषयी काही सल्ला पाहिजे असेल तरी आम्ही तुम्हाला सजेस्ट करूया, गाईड करूया. चला मित्रांनो, तर आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, thank you.